मित्रांनो लक्ष द्या, अक्षरांची लयबद्ध मांडणी एक प्रश्न हमखास असतो. एम पी सी राहू द्या, स्वयंसेवा राहू द्या किंवा पोलीस भरती असू द्या. बेसिकलीपर्यंत काय करायचं आहे, अक्षरमालिका असेल किंवा अंकमालिका, ज्याला म्हणतो बायनरी कोड बरं का. तर इथं अक्षर अगोदर मोजून घ्या, किती आहेत अक्षरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा अक्षर आहेत. बारा अक्षर असेल तर तीन अक्षर किंवा चार अक्षरचा गट पडतो बरं का. बाराचा आहे है ना, बाराचा म्हणजे लक्षात असू द्या, ठीक आहे. तीन किंवा चारचा गट पडणार, ठीक आहे. तुम्हाला गट पाडता आले तर बाकी भाग खूप सोपा आहे. यामध्ये तीनच नियम असतात. एक तर रिपिटेशन आहे, म्हणजे परत परत ते अक्षर येतात, एक नियम. दुसरा काय नियम असतं, जो पहिला पद आहे तो शेवटी येतो बरं का, ठीक आहे. पहिला पद शेवटी येणे बरं का. त्यानंतर तिसरा नियम काय असतं, जो शेवटचं पद आहे बरं का, समजा शेवटचं पद हा आहे तो पहिला येतो. बस तीनच नियम आहेत, फक्त तुम्हाला गट पाडता आलं, बाकी भाग खूप सोपा आहे. बघा इथं एकूण अक्षर बारा आहेत, एक दोन तीन चार, चारचा गट पडतो, एक दोन तीन <clears throat> चारचा गट पडतो. बघा बी ए बी सी कसं ओळखलं आपण, इथं सी आहे, सी आहे, ओके. बघा नंतर अगोदर बी आहे, इथं बी घेऊन टाकू आपण, ठीक आहे. बघा B A B C, B A B C, repetition आहे, परत परत आहेत बरं का. इथं बघू आपण बी ए आहे, बी सी, ओके राईट, असा रिपिटेशन आहे, एवढंच आहे. मी इथं पर्याय क्रमांक निघतो बघा, ऑप्शन आहे इथं, ऑप्शन जे आहे बी ए सी सी असा ऑप्शन आहे का, तर योग्य पर्याय आहे बरं का, आहे इथं बी ए सी सी हा पर्याय आहे, म्हणजे इथं बरं का. लयबद्ध मांडणी याला म्हणतात. कधी अक्षर असतात कधी अंक असतात, त्यामुळे तीनच नियम आहेत. एक परत परत येणे, पहिल्या पद शेवटी जाणे आणि शेवटचा पहिला येणे. याच्यापेक्षा तीनपेक्षा कोणता नियम नसतो, याला लागतं प्रॅक्टिस. असे क्वेश्चन्स तुम्हाला आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत. खाली तुम्हाला स्क्रीनवर एक प्रश्न दिलेला आहे, लगेच उत्तर कॉमेंट करा, ओके.